नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भीषण अपघात. सिटी बसने चौघांना चिरडले. संतप्त जमावाने फोडली बस. पोलिसात गुन्हा दाखल. चौघेही एकाच कुटुंबातील. 9 वर्षाचा चिमुकला जागीच ठार तर तिघे गंभीर जखमी. बस सोडून ड्रायव्हर फरार. अमरावती शहरात सिटी बसने चौघांना चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात एका 9 वर्षाच्या चिमुकल्याचा जागेवरच मृत्यू झालाय तर तिघे गंभीर जखमी झाले. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानासमोर हा अपघात झालाय. या घटनेनंतर संतप्त झालेल्या जमावाने बसची तोडफोड केली आहे. ही घटना आज सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. बस ड्रायव्हर घटनास्थळावरून फरार झाला असून सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की भरधाव वेगात असलेल्या सिटी बसने चौघांना चिरडले असून या अपघातात प्रीतम गोविंद निर्मळे या 9 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला, तर अपघातात नर्मदा निर्मळे, वैष्णवी संजय निर्मळे आणि संतोष निर्मळे हे गंभीर जखमी झाले. त्यांची प्रकृती अंत्यवस्था असल्याची माहिती समोर येत असून या तिघांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताच्या घटनेनंतर संतप्त जमावाने बसची तोडफोड केली आहे. एकाच कुटुंबातल्या चौघांना बसने चिरडले असून या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांच्या संतापामुळे सायन्स कोर मैदानासमोर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.